झाराप येथील बँक ऑफ इंडिया आहे कुडाळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत, तेथील ए टी एमच्या ठिकाणी काही संशयास्पद हालचाली दिसत असल्याचं त्यांचं ए टी एमचं जे सेंट्रल मॉनिटरिंग युनिट असतं नवी मुंबईला, तिथून आमच्या पोलीस स्टेशनच्या लँडलाईनवर कॉल आला होता की ए टी एममध्ये काहीतरी संशयास्पद हालचाली दिसतात. त्यावरून आमचे पोलीस पथक जे काही रात्र गस्तीला होते त्यावेळेला ए पी I Ardulkar आणि स्टाफ ते त्वरित त्यांनी तिथे रिस्पॉन्ड केलं. परंतु जेव्हा पोहोचले त्यावेळेला तिथे कुणीही मिळून आला नाही. पण तिथे जो C C T V camera लागलेला आहे ए टी एमच्या आत, त्यावर एक चिकटपट्टी लावलेली आणि एक ग्लो हँडग्लोव्ह लटकलेला दिसला. ते बघितलं, एक लक्षात आलं की इथे ए टी एमची चोरी करण्याचा किंवा ते ए टी एम फोडून त्यातली कॅश पळवून नेण्याचा प्रयत्न झालेला आहे. घटनास्थळाच्या आजूबाजूला जेव्हा शोध घेतला तर बाजूला लगतच एक ओढा आहे बँकेच्या बाजूला, त्यामध्ये एक ऑक्सिजनचं सिलेंडर, गॅस कटर आणि पाना असं काही साहित्य मिळून आलं. त्या ठिकाणी आमचे फिंगरप्रिंटचे कर्मचारी, डॉग स्क्वॉड यांनी आपलं काम केलं, परंतु तिथे पाहिजे तसं आम्हाला फार यश आलेलं नाही आणि तिथून जे चोर किंवा जे काही अपराधी तत्व होती ती पळून घेण्यात यशस्वी झालेली होती. या गुन्ह्यामध्ये ब्रांच मॅनेजर यांच्या तक्रारीवरून आपण तो घरफोडीचा प्रयत्न दाखल करण्यात आला. सुदैवानं कोणतीही कॅश तिथून चोरीला गेलेली नाही, परंतु आमच्या टीमने याला एक चॅलेंज म्हणून स्वीकारलेलं होतं आणि चोवीस तासाच्या आत यातील जे आरोपी आहेत त्यांना वापरलेल्या वाहनांसहित पुणे जिल्ह्यातनं अटक करण्यात यश आलेलं आहे. यात एकूण पाच आरोपी आहेत, वीस ते पंचवीस वयोगटातले, एकाच गावाचे आणि एकाच पंचक्रोशीत राहणारे सर्व तरुण मंडळी आहेत. त्यांनी जो ऑक्सिजन सिलेंडर घेतलेला होता तो ऑक्सिजन सिलेंडर फॅब्रिकेशनचं काम करतोय अशा सबबीवर घेतल्याचं समजतं, गॅस कटर आणि फॅब्रिकेशन. आणि हे जे ए टी एम आहे त्याची साधारणतः महिनाभरापूर्वी रेकी करून गेल्याचंही आतापर्यंत तपासात निष्पन्न होतं. यातील जे पाच आरोपी आहेत त्यातला एका आरोपीचं गुन्हेगारी इतिहास आतापर्यंत आम्हाला आढळला आहे. जे आपण बघतोय की ए टी एममध्ये कोणीतरी व्यक्ती जातोय आणि त्याचे डेबिट कार्ड चेंज करून जे पैसे पळवून नेले जातात, ज्याला आम्ही ए टी एम कार्ड स्वॅपचा गुन्हा म्हणतोय, अशा पद्धतीचे गुन्हे कर्नाटकामध्ये केल्याचं निष्पन्न झालं आहे. त्याच पद्धतीने त्यांनी साधारणतः पंधरा वीस दिवसापूर्वी आपल्याकडे मालवण शहरात देखील असा एक प्रयत्न केलेला आहे.
बाकी इतर जे आरोपी चार आहेत त्यांचा अद्याप आमचं त्यांचं बाकी कुठे गुन्हेगारी इतिहास आहे किंवा काय याविषयी तपास चालू आहे. या घटनेशिवाय इतरत्र त्यांनी कुठे काही प्रयत्न केलेला आहे का किंवा अशा पद्धतीचे गुन्हे केले आहेत का याचा देखील आम्ही शोध घेत आहोत. यामध्ये त्वरेनं तपास करून सर्व आरोपींना जेरबंद करण्याकरिता फील्ड इन्व्हेस्टिगेशन तसेच टेक्निकल आणि बाकी सर्व इन्व्हेस्टिगेशनमध्ये आमचे कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम रजेवर होते तेव्हा, परंतु त्यांनी रजेवर असताना देखील त्या ठिकाणावरून या तपासावर देखरेख केलेली आहे. A P I Vaishali Alukar, A P I Jaydeep Patil, P S I Dhade, A S I Jadhav, head constable Bandgar, head constable Kadam, head constable Vengurlekar, research constable Bandekar, Patil, Gurav, Chavan, Bhoi, Malgaonkar या सर्व मंडळींनी अतिशय त्वरेनं हालचाल केली आणि हा गुन्हा उघडकीस आणला. नुसता हा गुन्हा उघडकीस आणला नाही तर कदाचित ही जी मंडळी होती ही बरेचदा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इकडे येऊन गेल्याचं किंवा फिरत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्यांच्याकडे त्यातील एक जो आरोपी आहे ज्याच्याबद्दल बोललो की ए टी एम स्वॅपचे ज्याने गुन्हे केलेले आहेत त्याच्याकडे एकूण किती जवळपास सत्तावीस सत्तावीस ए टी एम कार्ड वेगवेगळे आपल्याला मिळालेले आहेत. तर हे जे ए टी एम कार्ड्स आहेत याचा पण आपण शोध घेतोय की आता हे कुणाचे आहेत आणि इथे अशा पद्धतीचा कुठला गुन्हा त्यांच्यासोबत पण घडलेला आहे का, त्या दृष्टीनं आपण त्या संबंधित जे काही जिल्हा पोलीस असतील त्यांना कळवू आणि त्यानुसार पुढली कारवाई करण्यात येईल. देखील
आरोपींची नावं?
आरोपींची नावं ऑफ the record
हे गॅस सिलेंडर किंवा पेट्रोल वगैरे फॅब्रिकेशनसाठी म्हणून सांगून जे घेतले होते.
फॅब्रिकेशन इंदापूरला ती कंपनी आहे जी औद्योगिक आणि बाकी ठिकाणी ऑक्सिजनचे सिलेंडर्स पुरवतात इंदा तिकडे त्यांनी ते या ठिकाणी हा आम्ही फॅब्रिकेशनचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि त्याकरिता लागतोय असं सांगून ते घेतलेले आतापर्यंत तपासात आढळून आलेले आहे.
इंदापूर.
सर, जरा ती स्टोरी सांगा ना, म्हणजे गुन्हा घडून गेल्यानंतर ते कसे गेले, काय आणि कसं तुम्ही हे केलं ते जरा.
मला असं वाटतं की आपण जरा फार रंग का आरोपींना सजग करतो आपण पोलिसांनी काय केलंय ते नाही ते बरं अगदी बरोबर, पण ते ट्रेड क्राफ्ट असतं ना, आपण जर ट्रेड क्राफ्ट जर डिस्क्लोज करत गेलो तर तर आरोपी आणखी त्याला कसं टाळता येईल, उघडकीस येऊ नये म्हणून याची खबरदारी जास्त घेतील असं मला वाटतं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. लोकांना पण इंटरेस्ट असतो ना, एवढं सफाईदार काम तुम्ही तुमच्या लोकांनी केलं. ओके ओके ठीक आहे. ठीक आहे. Yes yes.
हे ए टी एम मोबाईल आहेत काय?
हे डिस्प्ले केलेले आहे सत्तावीस.
ते त्याच्या एकट्याकडे मिळाले का सगळे?
आरोपी क्रमांक एक.
आरोपी क्रमांक एक तो होता म त्याच्याकडे सर्व आपल्याला ए टी एम कार्ड मिळालं.
बातमीला मजा येत नाही तसं.
गॅस कटर वगैरे ते सगळे.
बरोबर.
गॅस कटर आणि हे जे होतं आपल्याला घटनास्थळावर जो बाजूला ओढा आहे
बातमी मजा येत नाही ना.
मजा नाही, मजा नाही.
त्यात मिळालं. जेव्हा आपण सर्च करतो घटनास्थळाचा आजूबाजूचा परिसर त्यावेळेला आपल्याला मिळालं.
आणि सिलेंडर ना?
Gas cylinder, gas cutter
अजून काय आहेत का ह्याच्यात?
ते मोबाईल, त्याच्यात मोबाईल आहे.
अजून
हे आरोपींचे वापरते वगैरे जे अंगझडती त्यांच्या बाबतीत जे मिळालेले आहेत ना ते असतात.
आरोपींचे वापर आहेत, वापरत असले.
अजून कोण सहभाग आहे का यांचा काय?
हा आपला आरोपींना आजच आपण अटक केलेली आहे. काल आपण चौकशी आणि त्यात त्यांचा सहभाग निष्पन्न झाल्यानंतर आज आपण अटक केलेली आहे. आता कस्टोडियल इंट्रॉगेशनमध्ये बऱ्याच गोष्टी कदाचित उघडकीस येतील आणखी.